शक्तिपीठ महामार्गाच्या मुद्द्यावरून कोल्हापूर जिल्ह्यातील Mahayuti च्या दोन नेत्यांमध्येच मतभेद असल्याचं दिसून आलंय. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शक्तिपीठ महामार्गाला ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा विरोध असल्यानं आपलाही याला विरोध असल्याचं सांगितलंय. तर दुसरीकडे Shiv Sena आमदार राजेश राजेश क्षीरसागर यांनी शक्तिपीठ महामार्ग गरजेचा असल्याची भूमिका मांडली आहे.
आता हा लेआउट हा जर ग्रामीण भागातनं जाणार असेल, नवीन आता होते, जुनं तर रद्द झालं तर नवीन झाल्यानंतर आम्ही चर्चा करू ना, कुठून जाणार आहे, त्या लेआउटमध्ये जमीन किती जाणार आहे. कारण आता जुनं तर आम्ही रद्द झालं असं समजलेलं आहे आणि आमची खात्री आहे की रद्द झालेलं आहे. आता जुनं नवीन काय ते बघितलं पाहिजे.
जर का एखादा चांगला महामार्ग होत असेल आणि त्याला तीन शक्तिपीठं, बारा जिल्हे, जवळपास चाळीस तालुके, अडीचशे तीनशे गावं जोडली जात आहेत, व्यापार वाढतोय, उद्योग वाढतोय आणि मग अशा वेळेला point zero zero one percent जर त्या ठिकाणी जमीन त्याला द्यावी लागत असेल तर ते चुकीचं आहे, मग त्याला विरोध करणं चुकीचं आहे. आणि त्यामुळं माझी सर्वांनाच विनंती आणि आव्हान आहे की आपण सर्वांनी या शक्तिपीठाला मान्यता दिली पाहिजे आणि सर्वांनी मिळून या विकासामध्ये सहभागी झालं पाहिजे.